तर हा बघा कसला रोड बंद झालाय म्हणता आणि आम्ही चालला त्या कच्च्या रोडनं. तर तिकडं पुढं आहे जणू तुकाराम महाराजाची पालखी. आम्हाला काय बघितली नाही, पण पुढं गेली म्हणते ते काका बसलेले आहे त्याच्यामध्ये. तर मग काका सांगायला लागले. तर मग आम्ही चालला तर आउट साईडनं. आता आता काय करणार, गेल्याशिवाय मार्गच नाही ना आपल्याला. आपण घर सोडलंय म्हणल्यावर वाटाणा परवासला. हा बघा हे तेच चाललंय. तर दाखविते तुम्हाला मी कसं आहे ती. हा का कॅनेल आहे इथं, कॅनेलला पाणी पण आहे मस्तपैकी. आणि हा का हे कुठून झालंय म्हणता, यवत पासून पॅकच झालंय. आणि ह्या आहेत मालाच्या गाड्या आणि ह्या पहाटे निघलेल्या गाड्या आहेत. तर बघा मग किती ट्रॉफिक झाली असेल म्हणावा.
अगं इथं तर इथं रिकामी जागा आहे बघ बरं, इथं काय झालंय ती.
अगं रिकामी जागा आहे तिथं, पण ह्या पहाटे निघलेल्या गाड्या आहेत ह्या असा का आहे का नाही मग?
त्या लावलेल्या गाड्या तिकडून रस्ता नाही वाटत, ते रस्ता नाही वाटत तिथं लावलेल्या गाड्या त्या सगळ्या बंद आहेत त्या लावलेल्या गाड्या.
तर मोठ्या गाड्या सोडित नाहीत हा बघा, म्हणून तिथं लावल्या तर जणू. तर बघा मग आता काय, आता आपलं चाललंय मग. तर खूप शेअर करा बरं का तुम्ही फ्रेंड, व्हिडिओ आहे ना हे, खूप शेअर करा. हा बघा मालाचे वजे घेऊन बघा कशात कांदे असते आणि कशामध्ये काय असन. तर मग आता हे चाललंय त्यांचं उभं राहणं. काय बापरे, तिकडून तिकडल्या लोकांना येऊ नाही बरं का, नाही तर काय. आता ते ह्याची गाडी गेली बघा. का पुढं आहे तुम्हाला दाखवते ती गाडी ते, म्हणजे त्याच्यामध्ये आजारी पेशंट नसते का त्या त्या गाडीला काय म्हणते, ॲम्ब्युलन्स. तिकडं पुढं लांब गेली का या साईडला. तर आउट साईडला चाललंय सगळं. त्या पाठ सुटलेल्या गाड्या आहेत का हो?
आपला मोकळ गाड्या.
हो, त्याच्यानंच आपण निघला नाही लवकर.
काय विचार केला 10 5 10 5 चहा पाणी
गॅस पण आहे तर गाड्यामध्ये, काय करायचं. नाही नाही, तिला टेकून दिला असं कशात तरी.
ते पडलं ना बाहेरच्या आता छत्री टाका.
पडल्यावर.
आता मांडी घालून बसले.
मांडीवर कपडे टाकतो.
हो हो, मांडे घालणार कुमायला लाटत नाही.
एक मांडीवर.
वा बापरे, किती लांबीची ट्रॉफिक आहे. डायरेक्ट चौकुल्याचा चौकच गाठलाय. ओ my God. बघा ह्याच्यात हे पेशंटची सुद्धा गाडी आहे ह्याच्यामध्ये. पॅसेंजर आहे ते जरा दमानं गाडी घ्या ना ड्रायव्हर साहेब. पुढं बघा खड्डा बिड्डा. आणि छत्री पडली आता उचलताय मला नाही उचलायत.
नाही नाही
माझ्या पाठला पडली की आता. <laughs> म्हणजे बघा कालवा करायली जर मी.
तुला व्हिडिओ आहे तुझ्या ते आता काढलेले जावयाचे.
अगं मी सोडली तर आणि वाट. ये ओ ओ, बापरे, काय झालं भैया? तिथं उभं राहिले गाड्या तुम्ही.
विचारायचं ना काय?
ते बघायला होतं पण नाही विचारलं. तर आमचे ड्रायव्हर साहेब आहेत का खूपच हुशार आहेत. त्यांना काय केलं, इकडल्या साईडनं गाडी काढली म्हणून आम्ही त्यांचे आभारी आहे की ड्रायव्हर साहेब आहेत.
बंद करत अगं थोडासा आपला व्हिडिओ काढायचा, थांबून थांबून शॉट घ्यायचा असते चांगलं काय नाही आपलं.
तर आता काही इथं मिरच्या नाही, इथं शेव आहे विकायला. त्यांना दुकान रोडलाच मांडलंय, काय करते ना.
रात्रभर वरी मेन कापडावर कुत्रे बसले असते तर उद्या सकाळ सोडा सोडी करतात ते.
बापरे, आता आला चौकुला. बघा ह्याच्यामध्ये काय असेल की हा काय डब्याच्या ह्याच्यामध्ये. बघा हे पोलीस हा बघा इथं, हा बघा, हा इथं पालखीसाठी थांबलेला आहे बघा फ्रेंड. वाव, काकाला कुठं उतरायचं काका तुम्हाला? हा का हे इथं बसले तर पोलीस हो, त्यांचा व्हिडिओ काढायला तर आम्ही. अरे म्हातारे बिघडल्यावर करायला आमचं आता. इथं बी होती NCC आहे का नाही? तुम्ही खरं आहे माणसं आणि का आले नाही त्यांचे, आणि यांना एवढं ट्रॅफिक लांबून धरली या. काय करावं बाई.
नाही पुढे गेलं का?
नाही ना गेले महाग आहे तिथं तयारी केलेली. नाही नाही सोडलंय वाटतंय आता हे पण.
तर फ्रेंड आम्ही माय कॅमेरा बी कसं धरलाय की. तर फ्रेंड हा का आम्ही इकडं राहायला होता, तिकडं चौफुला आहे आणि आम्ही इथूनच पुण्याला गेला फ्रेंड. हे रोड झाला पण नव्हता तेव्हा. हा काय चौफुल्याचा हे कसला रोड डेंजर बनवलाय ना, एकदम भारी, लय सुंदर. हे बघ, जाऊ दे त्या गाडीच्या मागे.
कशाला गुच्छ द्यायचंय लोकांना?
नाही, इकडे बघावं लागेल, नाही तर गाड्या का बंद आहे.
हा चला इकडून, इकडून चला, इकडून चला, इकडून चला.
थांब जरा थोडं.
पोलीस ए दाजी, दाजी पुढे पोलीस आहेत.
असू दे की, गपकी. काय करीत नाही तू.
पुढे बाबाला बसून चला तुम्ही घेऊन.
काय होत नाही.
बाबा दिंडीतले आहेत आपले.
बाबा चौकूल आला. हा, ठीक आहे.
हा उतरा, जा व्यवस्थित घरी जा.
चला, धन्यवाद. हा,
जय.
जय भीम बाबा, जय भीम.
हे रस्ता बंद आहे का हे?
रस्ता आहे का चालू?
बंद आहे का? दौंडला जायचं होतं आम्हाला. हा, दवाखान्यात जायचं होतं. हा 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 हा. नाही दौंड. हा.
बाबा साईडला आहे गाडी आहे मागून.
हो, सोलापूर रोड कुठं हे आहे का सोलापूर?
हे आहे हे.
हे इकडे.
हा.
बर.
आणि ही कुठं जातो रस्ता?
काय बंद केला हे रस्ता?
बंद आहे का ताई?
हा. बंद आहे रस्ता, आम्हाला विचारायची गरज नाही.
आता आम्ही केडगावाला चाललात बघा.
माहित आहे की आम्हाला.
आता आम्ही केडगावातून चाललात तर आम्हाला खूप छान वाटतंय केडगावाला.
दिंडी आहे पुढे.
ये ते इकडं काय बाजारला यायचं, हे दवाखाने हे. हो. आलका मी ताई, ताई नाही जास्त दिवस पण आलका आम्ही.